नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथं वाजले 5:30 आणि मी श्रद्धाला सांगते क्लासला जाय, ती म्हणते थांब मी 2 मिनटं. मला 2 नाही 1 नाही, तू क्लासला निघ म्हटलं पहिले. आणि तिला क्लासला काढून दिलं. आणि त्यानंतर मग मला ना इथं स्वयंपाकाला लागायचं आहे. तर आज ना शुक्रवार आहे, शुक्रवारचं तुमच्यासोबत छोटासा ना इव्हनिंगचा रुटीन शेअर करणार आहे मी. तर तसं तर माझं काम 4 वाजल्यापासून चालू झालं होतं घरात आवराआवरी, पण म्हटलं जर व्हिडिओ करत बसले तर वेळ होऊन जाईल आणि मग पुढं कसं मला स्वयंपाक ते करून बी पूजा मांडून दशामाताच्या आरतीला जायचं आहे, त्यासाठी मग मी आत्ता सुरुवात करते. तर हे बघा, ही कढई दाखवते मी तुम्हाला. तर ही जस्ट मी किती एक हप्ता झाला घेतली आहे, पण मी वापरायला काढली नव्हती. माझा विचार होता की मी ना याच्यामध्ये प्रसादाची खीर बनवेन आणि तिथूनच याचं म्हणजे उद्घाटन थोडक्यात चालू करेन. आणि त्यासाठी मग मी ना कढई ठेवून दिली होती. तर आज चला, आज शुक्रवार बी आहे आणि मस्त मला अशी ना खीर बनवायची देवीच्या नैवेद्यासाठी. तर आपण तसं बी गोड पदार्थ बनवत असं म्हटलं चला आज मस्त छान अशी गुळाची खीर बनवते. आणि कढई स्वच्छ करून घेते इथं मी. आणि ही कढई ना माझ्या मैत्रिणीकडून घेतली, जसं तिचं ना माझ्या मैत्रिणीचं ना दुकान आहे आपलं इलेक्ट्रॉनिकचं वस्तू भेटतात तिथे. आणि जर आपण त्यांना ह्या वस्तू सांगितल्या ना तर मग ह्या घरपोच आणून देतात. म्हणजे प्रत्येकाला नाही मी सांगत असते मला पाहिजे म्हणून, ते घरपोच आणून देतात ते. आणि क्वालिटी खूप छान, एकदम ब्रँडेड आहे, एकदम बेस्ट. कारण की मी ना भरपूर त्यांच्याकडून गोष्टी घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी एकदम छान लागलेल्या आहेत. त्यासाठी म्हणजे कुकर झालं, त्यानंतर मी गिझर घेतलेले त्यांच्याकडनं आणि ॲक्वा बी घेतलेले आणि अशा छोट्या मोठ्या भरपूर गोष्टी घेतल्या मी त्यांच्याकडनं इथं आल्यापासून. त्यानंतर चला मी आता खिरीला सुरू करते. इथं मी थोडासा गूळ कढईत टाकून दिला होता अगोदर आणि पाणी टाकून दिलं त्याच्यामध्ये. ते वितळूस तर इथं मी साईडला ना तांदूळ घेतले आणि हे तांदूळ इंद्रायणी तांदूळ जे मी पाण्यात भिजू घातले होते अर्धा तास पूर्वी, कारण की तांदळापासून मला ही खीर बनवायची ती. मागच्या वेळेस शेवाळ्याची बनवली होती, मला चला ह्या वेळेस तांदळाची बनवू, कसं म्हणजे वेगवेगळं होतं त्यासाठी. त्यानंतर गूळ वितळला माझा, तर मी ते लगेच जे आपण गूळ वितळून गेला ना त्याच्यामध्ये दूध टाकून दिलं आणि गॅस ना थोडासा कमीच ठेवला होता, म्हणजे फुटायला गिटायला नको. तसंच काही फुटली नाही, व्यवस्थित झाली. पण मग मला भीती वाटत होती आपण जर गुळाची खीर बनवतो म्हणलं चहा फुटतो ना, तसं नको फुटायला, त्यासाठी. त्यानंतर खिरीला ना उकळी येऊस तर मी इथं ना साईडला भाजीची बी तयारी करून घेते, म्हणजे भाजी बी होऊन जाईल माझी पटकन. आणि इथं मी दही घेते, दह्यात लाल मिरची पावडर, हळद आणि धने पावडर. त्यानंतर ना साईडला मी पापड भाजून घेते, कारण की मला पापडची भाजी बनवायची. आज बसल्या बसल्या ना रील बघत होते, रील बघत बघत ही भाजी आली होती, व्हिडिओ आला होता भाजीचा. तर याच्यात कांदा लसूणचा वापर नव्हता केला, म्हटलं चला हीच बनवू, कारण की आज शुक्रवारच्या दिवशी मी कांदा लसूण वापरत नाही आजच्या स्वयंपाकामध्ये, त्यासाठी. तर इथं साईडला दुधाला ना उकळी येऊन गेली होती, म्हटलं चला हे टाकून दे. हे बघा अशा प्रकारे मी बारीक करून घेतलं होतं. आता हे ना इथं टाकून देते आणि टाकल्याच्या नंतर ना कढईत त्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे गिठुळी होत नाही, मग गाठ पडत नाही त्याची.
आणि माझ्याकडनं एकदा काय झालं माहिती, मी टाकून दिलं आणि थोडंसं हलून साईडला झाले होते, तर गिटुळे झाले होते. तेव्हापासून लक्षात ठेवते मी, असं करत नाही. आणि वरतून ना आता परत जे शाबू तांदूळ आहे ना ते टाकले. म्हणजे ह्या दोन्ही तांदळांना काय होतं माहिती आहे का, आपली खीर एकदम रबडीदार होती, एकदम छान होती त्यासाठी. त्यानंतर साईडला कढई ठेवली इकडनं आणि त्याच्यामध्ये थोडंसं आता तेल वगैरे टाकून देते आणि म्हणजे भाजी करून घेते लगे हात. म्हणजे कसं कामात काम माझे दोन्ही कामं होऊन जाईल आणि मग मला पुढच्या कामाला मी मोकळी होऊन जाईल, म्हणजे स्वयंपाकाचा ताण नाही राहणार मला. तर इथं कडे थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, सॉरी मोहरी नव्हती, जिरं आणि लसण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि सॉरी लसण नव्हता इथे बरं का, अद्रक होती, मी विसरून चालले. तर त्यानंतर ना हे टाकून ही पेस्ट टाकली मी बनवलेली दह्याची. आणि तेव्हा ना इथं थोडंसं गॅस मी कमी केला होता, म्हणजे दही फुटायला नको. आणि माझं दही फुटलं बी नाही, एकदम छान मस्त झालं होतं. आणि हे बघा तुम्ही, त्याच्यावर तुम्ही पाणी टाकून दिलं, चवीनुसार मीठ टाकून दिलं. आणि आता याची वाट पाहते उकळी येण्यासाठी. तोपर्यंत साईडला ना इथं मी खीर मसाला आणि इलायची पावडर खीरमध्ये टाकून देते. तोपर्यंत इकडच्या साईडला लगेच उकळी येऊन गेली भाजीला. तर हे पापड टाकून देते त्याच्यामध्ये आणि मस्त असे हलवून होऊ देते. त्यानंतर वरतून त्याच्यात कस्तुरी मेथी आणि आपली कोथिंबीर पाहिजे होते. कस्तुरी मेथी होती पण सापडत नव्हती आणि कोथिंबीर तर नव्हतीच. म्हणलं चला जाऊ द्या याला का आता तसंच ठेवते. आणि साईडला ना मी काढून ठेवली आणि तुम्हाला भाजी ना मी जवळून दाखवते. ही ना गुजरात का मारवाडी लोकांची कोणाची माहीत नाही, खूप प्रॉपर भाजी आहे, फेमस भाजी त्यांची. तर हे ते लोकं बनवत असतात. तर म्हणलं मी खूप वेळेस बघितली पण कधी ट्राय नव्हती केली. आज मुहूर्त आला, म्हटलं चला बनवूनच घेऊ हिला. आणि माझी भाजी छान झाली होती, चवीला बी खूप मस्त. त्यानंतर चला आता इथं मी खिरीला लगेच फोडणी देऊन घेते. इथं तूप ठेवलं, तुपामध्ये थोडेसे बदाम टाकले, कारण की आता बाकीच्या वस्तू सगळ्या संपल्या होत्या माझ्या, मला नुसतं बदाम आहे. म्हटलं चला त्याचा तडका देऊन घेऊ. मस्त असं खिरीला छान तडका दिला. आणि हे तडका ना खरंच वरून दिल्यावर खरंच खूप छान लागतो खीर बरं का. याच्यापासून मनुके पाहिजे याच्यामध्ये. मला ना खिरीमध्ये शिऱ्यामध्ये ना जे आपले खिसमिस असतात ना ते खूप छान लागतात तळून टाकलेले. पण आज ते संपूनच गेले. मागच्या वेळेस मी चिवडा बनवला ना तिथंच भरपूर वापरले त्यासाठी. त्यानंतर माझी खीर साईडला ठेवून दिली. आणि मी आता म्हटलं चला भात बी बनवून घेते. मी ना फुलाचं वाट बघत होती, कारण की ना त्यांची सुट्टी 6ला होणार होती आणि ते मला 6:30-7पर्यंत फुलं देणार होते आणून. म्हणजे कसं फुलाशिवाय पूजा ती होत नाही ना. ते म्हणजे बाकीचे फुलंचं काही नाही, पण दोन आपल्याला लाल फुलं पाहिजे असतात. तर मी त्यांना 2 गुलाबाचे फुलं सांगितले होते. तर मग त्यांना यायला उशीर होता ना. आदल्या दिवशी लक्षातच नाही की दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, आपण ही तयारी करून ठेवू. अचानक टायमावर लक्षात आलं आणि झाडाला बघितले मी बऱ्याच ठिकाणी लाल फुलं असतात बरं का, नेमकं आज फुलं नव्हते. मग माझी म्हटलं आता फजितीच होईल, पण मग नाही, त्यांनी मला मला माहिती ते आणून देता म्हणून मी त्यांना सांगितलं. फक्त एवढं आहे की इथं भेटलं असतं तर लवकर पूजा झाली असती ना, त्यांना येऊ येऊस तर 7 तर वाजतीलच, असा हिशोब होता. चला मग इथं मी भात वगैरे लावून दिलं. त्यानंतर ना लगेच थोडंसं गॅसला पाणी टाकते आणि पुसून देते, कारण की खालीच देवघर आहे, म्हणजे कसं स्वच्छ वाटतं आणि इथलच्या इथं मस्त प्रसन्न वाटतं ना. त्यासाठी इथं भाजी काढून ठेवली होती साईडला. खीर बी झाली माझी आणि कुकरला आता सिटी येऊनच जाईन पूजा वगैरे मांडूस तर. एका एका सिटीत भात होऊन जातो, तोपर्यंत किचन वाटा चेक करते आणि चेक करता करता एवढ्या 6:30 होत आलते. तर म्हणलं चला आता उंबरठ्याची पूजा करू. आणि उंबरठ्याचं ना लेपन रांगोळी वगैरे ना मी आत्ता केली. सकाळी ना आज थोडासा उशीर होऊन गेला होता, तर फक्त रांगोळी वगैरेच काढली मी, लेपन नव्हतं केलं. आणि ती रांगोळी मोडून बी गेली होती घरात बाहेर करताना माझ्याकडनंच. तर म्हटलं चला आता ती मोडून टाकली मी, परत रांगोळी काढली इथं. आता मी दिवाबत्ती करते. तर पहिले अगरबत्ती, हळदी कुंकू, दीप, धूप, दीप आणि त्यानंतर इकडून कापूर ठेवला आणि थोडंसं ना धूप बी लावलं होतं ह्या साईडनं. मस्त असं ह्या टायमाला असं उंबरठ्याची पूजा केली की आणि प्रसन्न वाटतं. म्हणजे कसं ते रांगोळ, ते लेपन, ते एकदम छान वाटतं. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, हे बघा. आणि इथं ना आता गंगाळात ना ठेवलं होतं मी, तर त्याच्यात मला अजून फुलं पाहिजे होते, तर ते अजून बी आले नव्हते. म्हटलं 6:30 झाले तरी ते आले नव्हते. म्हणजे पहिलं एक फुल होतं माझ्याकडे, तेच टाकलं मी, म्हणजे समोरच्या ताईकडून घेतलं होतं त्याच्या झाडाचं. आणि असा मस्त उंबरठा सजून ठेवला माझा. त्यानंतर हे बघा आता याला रेडी केलं आणि याचं म्हणणं होतं चल मम्मी बाहेर चल, मला ड्रेस घातला आणि तू मला बाहेर चल घेऊन. तर मी याला आरतीला जाण्यासाठी तयारी केली. म्हटलं मग जेव्हा आपल्याला जायचं तेव्हा पटकन निघता येतं, पण याने हट्ट धरला की मम्मी बाहेरच चल आता. आणि तो बघा कसा जातो, म्हणजे एकदम त्याला सांगितलं ना बाळा हळदीचं लेपन आहे आणि पाय द्यायचा नाही बाप्पाचं, तर बिलकुल पाय देत नाही तो. मस्त किती आता हळदीचं लेपन केल्यापासून ना 10-15 वेळेस तो घरात बाहेर गेलं त्याने, पण एकदा बी नाही बरं का ते पाय दिला तो. बघा तुम्ही हा किती व्यवस्थित पाय देतो तो, ते पहा एकदम व्यवस्थित असा पाय देतो, कत्ते पाय देणार नाही. आणि नवीन नवीन काय करायचं पहिले लहान असताना ना डायरेक्ट त्याच्यावर येऊन उभा राहायचा. अरे बाबा म्हणलं समर्थ असं नाही करायचं, त्याला सारखं सारखं टोकू टोकू ना त्याला सवय लागून गेली. चला इथं आता लगेच मी पूजा मांडून घेते. एका वाटीत ना हळदी आणि कुंकू मिक्स करून घेते आणि थोडंच करते. मागच्या वेळेस जास्त केलं होतं मग ते वेस्टच जातं, त्याच्यासाठी थोडंसं करून घेते इथं. म्हणजे आपल्याला कसं दिव्याला लावायला याला सगळ्याला काम येतं ते. तर इथं मी कळस घेतला, कळसाला मस्त 8 रेषा ओढून घेतल्या वरच्या साईडनं आणि मधात इथं ना स्वास्तिक काढून घेते आणि इकडच्या साईडनं बी 8 रेषा ओढून घेत्या. कारण की आता हे वैभवलक्ष्मी व्रत म्हणजे की अष्टलक्ष्मी व्रत असल्यासारखेच व्रत आहे. म्हणजे 8 स्वरूपाचे, 8 ते पुस्तकात 8 स्वरूप असतात ना लक्ष्मीचे, त्यासाठी मग आपण अष्टपूजा करायची असते. त्यानंतर ना इथं मी आंब्याचे पानं आणले होते ते ठेवले त्याच्यावर आणि त्याच्यावर एक तांदळाची प्लेट ठेवून दिली आणि साईडला इथं 2 नागलीचे पानं इथं बाप्पाला स्थापना करते. आणि इकडच्या साईडला ना सुपारी ठेवायची, म्हणजे कसं आपलं कुलदेवताचं स्वरूप म्हणून बाप्पाची पूजा करायची, कुलदेवतेची करायची, मग पुढची पूजा करायची. तेवढ्यात ना आरती सुरू झाली होती. तर श्रद्धाला म्हणलं तू घरी थांब, दिवे लावले, मी जाऊन येते आरतीला, म्हणजे मग एक ठिकाणी मी जाईन आणि बाकीकडे तू जा. तर मी इथं आरतीला आले, हा बी इथं मला आरती करू देत नव्हता, कारण की खूप गर्दी झाली होती. आता 2च दिवस बाकी होते दशा माताला उठायला. तर मग त्याचं म्हणणं होतं की मला बाहेर घेऊन चल, म्हणलं थांब बाबा, खूप गर्दी झाली होती आज एक तर इथं. आणि त्यानंतर तेवढ्यात ते आले आणि मी घरी आले. श्रद्धाला म्हणलं आता तू दुसरीकडे जा आरतीला, आणि मी घरी आले. आणि हे बघा हे दोन फुलं, या फुलामुळंच पूजा रेखडली होती माझी. आणि हे झुंबर जे सोन्याची वस्तू म्हणजे आपली काही बी आपण तिथं ठेवू शकतो त्यासाठी. आणि आता इथं ना बघा फुलं टाकून ठेवते. फुलं नव्हते तर पूजा कसं एकदम अशी सुनी सुनी वाटत होती. फुलानं कसं मस्त प्रसन्न वाटतं आणि फुलाशिवाय पूजा खरंच अधुरीच वाटते. कधी बी या तुम्ही नुसतं देवपूजा बी करा आणि देवपूजेत एक जरी फुल ठेवलं ना तर मनाला प्रसन्न वाटतं आणि पूजा बी इतकी सुंदर दिसते, मंदिर बी छान दिसतं. आणि फुल नसलं ना तर पूजा केल्यासारखी अशी वाटतच नाही, काय माहीत काय येतं. तर मी आमच्या इथं ना भरपूर फुलाची झाडं आहे, म्हणजे भरपूर जणीकडं. आणि मला ना सगळ्यांना माहिती मी फुल घ्यायला येते ना, कोणी नाहीत कोणी एक नाही तर दोन माझ्यासाठी फुल ठेवतच. आणि आज बी होती लाल फुलं, पण मी सकाळी देवाला वाहून दिले, म्हणलं आपल्या संध्याकाळी भेटून जातील त्यासाठी. तर चला इथं मी समय लावून घेतली, इकडनं तुपाचा दिवा आणि इकडनं समय. आणि माझा जे दिव्यात कापूर ठेवला आहे जे मी आरतीच्या टायमाला लावणार आहे त्यासाठी. आणि हा दिवा ना बराच वेळ चालतो बरं का तुपाचा, इतकुसा दिसायला इतकुसा घे पण भरपूर वेळ चालला होता, 10 वाजेपर्यंत चालला होता जवळपास तो. इथं जागा थोडीशी रिकामी दिसत होती, मग शंख ठेवून घेतला ना. आता इथं मी बाप्पाची पूजा करून घेते. तर बाप्पाला पहिले पाण्यानं अभिषेक करायचा, पाणी टाकायचं थोडंसं फुलानं, आणि त्यानंतर हळदी कुंकू एक पुष्प ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, कुलदेवीचा ते पशी हळदी कुंकू एक फूल ठेवून द्यायचं. त्यानंतर आता जेवढे इथं म्हणजे लक्ष्मी माता दिवा, परत ही समई, आपले जेवढे दिवे सगळ्या वस्तूंना कुंकू हळद आपण इथं लावून घ्यायची. म्हणजे परत परत कुंकू हळदीला हात लावायचं काम नाही पडत. मग त्यानंतर हा कुंकू हळद लावून दिली. आणि त्यानंतर ना इथं मी आपलं पुस्तक आहे ना याच्यामध्ये अष्टस्वरूपाचं दर्शन घेते. अष्टस्वरूपांना सगळ्यांना कुंकू लावून घेते. आणि त्यानंतर खाली जो मंत्र आहे तो मंत्र बोलायचा. आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये श्रीयंत्र आहे, आता ते श्रीयंत्राला बी हळदी कुंकू लावायचं आणि त्याचं दर्शन घ्यायचं. माझ्याकडे श्रीयंत्र नाही सध्या, जे सांगितलं आहे मी, पण ते यायला थोडा वेळ लागणार आहे, कारण की केंद्रात नव्हतं ते, ते दुसरीकडनं आणावं लागेल आपलं दिंडोरीहून. त्याच्यानंतर ना इथं लक्ष्मी स्तवन म्हटले मी. आणि त्यानंतर इथे मग एक झुंबर म्हणजे एक आपलं सोन्याचं नाणं ठेवायचं, त्याच्यावर हळदी कुंकू आणि गुलाबाचं फूल, म्हणजे गुलाबाचं नाही लाल कलरचं कोणतं बी फूल तुम्ही तिथं ठेवायचं, म्हणजे लालच फूल लागतं ह्या पूजेमध्ये. आणि ह्या स्टेपवर ठेवायचं, पहिले लक्ष्मी स्तवन म्हणायचं, नंतर त्यानंतर फूल वगैरे ठेवून घेतलं. आणि माझी पोथी वाचून झाली बरं का इथे. आणि त्यानंतर लगेच नैवेद्य ठेवला प्रसादाचा आणि आरती करून घेतली मी आपली. आधी गणपती बाप्पाची केली, नंतर महालक्ष्मीची, त्या पुस्तकामध्ये तीच आरती. आणि त्यानंतर आपली कर्पूरगौरम घेतली. आणि चला आता मी दळण देवीपुढं नतमस्तक होते आणि देवीला सांगते की हे देवी माता, माझ्याकडनं काही पूजा करताना चुकी झाली असेल तर मला तू क्षमा कर. आणि माझी पूजा आता इथं संपूर्ण झाली आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे ना. आता पूजा बघू शकता तुम्ही किती मस्त एकदम घवघव प्रसन्न वाटतंय. घरामध्ये असं काही बी असताना तर खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर चला मी आता जेवायला घेते. जेवणामध्ये खीर, पापडची भाजी आणि एक फुलका बनवून घेतला मी आणि त्यानंतर थोडासा भात. आणि आता मी जेवण वगैरे झालं आणि सगळ्यांचं आवरलं, घरातले काम आवरून घेतले. इकडं आलो आम्ही दशामाताकडे. इकडं आता आम्हाला ना थोडासा गरबा डान्स करायचा. इकडं सगळ्या माझ्या खानदेशी मैत्रिणी आहे जे मग त्यांचा डान्स मला प्रचंड आवडतो, कारण की ना ते असं नाचतात ना एकदम स्टेप बाय स्टेप असतं. प्रत्येक गाण्यावर एक स्टेप वेगळी असते त्यांची आणि त्या स्टेप खरंच खूप छान असतात. म्हणजे असं आपण कुणकडच्या कुणकड धांगड धिंगाड नाचल्यासारखं वाटत नाही, खूप छान वाटतं. तर इथं आता देवीचं गाणं चालू होतं, तर त्याच्यावर आम्ही सगळ्यांना नृत्य केलं. आणि आता ना सुरुवातीलाच होतं म्हणून थोडी कमी होतं, नंतर ना भरपूर गर्दी झाली होती, तेव्हा काही व्हिडिओ क्लिप घेतलीच नाही कोणी. आता एकदा नाचायला लागलं, सगळे नाचायच्याच याच्यामध्ये असतात. तर चला आता मी माझ्या व्हिडिओचं एंड इथंच करते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.
माहे होडीवाले दादा, तुम्ही होडी जरा थांब, माझ्या निरोप जरा सांगा. त्या किनारी जाईन का निरोप मना देईन का, होळी ये सणाला नेन का, त्या किनारी जाईन का.